अक्षय्य तृतीयेला लोक सुखसमृद्धी, वैभव, धन आणि ऐश्वर वाढवण्यासाठी अनेक उपाय करतात. परंतु या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या अजिबात करू नये, कारण यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावर नाराज होऊ शकते आणि आपल्याला आर्थिक समस्यांना देखील सामोरं जावं लागू शकतं. याशिवाय अक्षय्य तृतीयेच्या निमित्ताने जे पितृपूजन केलं जातं, तर पितृपूजनाचे सुद्धा थोडेफार कडक नियम आहेत, तेही आपण पाळले पाहिजे. त्यामध्ये जर आपल्या काही चुका झाल्या तर आपल्याला पितृदोष सुद्धा लागू शकतो. तर या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अगदी महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आजचा असणार आहे. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. यंदा एप्रिल महिन्याची सांगता अक्षय्य तृतीयेने होणार आहे. म्हणजेच काय, एप्रिल महिन्याची महिना अखेर आपण अक्षय्य तृतीयेच्या गोड सणाने साजरी करत आहोत. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस वार बुधवार या दिवशी यंदाची वैशाख शुक्ल अक्षय्य तृतीया आलेली आहे. या दिवशी बरेच जण सोनं चांदीची खरेदी करतात, काही जण मौल्यवान वस्तू देखील खरेदी करून आपल्या घरी आणत असतात, जेणेकरून अक्षय्य तृतीयेला कमावलेलं धन आपल्यापाशी अक्षय्य राहील. भगवान विष्णूंनी नारद मुनींना असं सांगितलं होतं, अक्षय्य तृतीयेला मनुष्य जे काही काम करेल त्याला तेच फळ मिळेल, जे अक्षय्य राहील आणि कधीही संपणार नाही. याचं वर्णन पद्मपुराणात देखील आहे. म्हणूनच अक्षय्य तृतीयेला लोक सुखसमृद्धी, वैभव, धन आणि ऐश्वर वाढवण्यासाठी अनेक उपाय करतात. परंतु या दिवशी अशा काही गोष्टी आहेत ज्या करणं आपण टाळावं, जेणेकरून माता लक्ष्मीचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी राहील आणि आपल्याला कोणत्याही प्रकारची आर्थिक समस्या त्रास देणार नाही. सगळ्यात अगोदर आपण अक्षय्य तृतीयेच्या दिवशी कोणकोणत्या गोष्टी खरेदी करू नयेत किंवा कोणत्या गोष्टी करूच नयेत याबद्दलची माहिती घेऊ. तर बघा, अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर सोनं चांदी खरेदी करण्याची जरी परंपरा असली आणि आपण त्या वस्तू घेऊ शकत नसलो, परंतु त्याला पर्याय म्हणून आपण या दिवशी प्लॅस्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची लोखंडी भांडी अजिबात खरेदी करू नये. धार्मिक मान्यतेनुसार या गोष्टींवर राहूचा प्रभाव असतो आणि लोखंड म्हटलं की थोडंफार शनीही आपल्याला त्रास देण्याची शक्यता असते. त्यामुळे या गोष्टींनी घरात नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. तर आपल्याला जरी सोनं चांदी घ्यायचं नसेल तर काहीही नाही घेतलं तरी पण चालेल, आपण साध्यासुध्या पद्धतीने आपला सण साजरा करू शकतो, पण या गोष्टी अजिबात खरेदी करू नका. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी कुणालाही पैसे किंवा कर्ज देणं टाळावं आणि यामागची एक श्रद्धा अशी आहे की असं केल्यामुळे घरातील लक्ष्मी दुसऱ्याकडे जाते. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट ही की अक्षय्य तृतीयेला सोनं किंवा सोन्या चांदीच्या वस्तू हरवणे अतिशय अशुभ मानले जाते आणि खास करून हे धनहानीचे देखील लक्षण मानले जाते. आता बघा, वाक्यातच त्याचा अर्थ दडलेला आहे की एखादी मौल्यवान गोष्ट आपल्याकडून गहाळ होणे म्हणजेच काय, धनहानीचे लक्षण, आपला पैसा तिथे वाया गेलेला असतो किंवा मग आपल्याला असं वाटतं की मी खूप कष्टाने ही गोष्ट घेतली होती आणि हरवली कशी, मला सापडत कशी नाहीये किंवा कुठे पडली, याचा विचार आपण त्यावेळेस करू.
तर मग त्यानिमित्ताने मी तुम्हाला दोन महत्त्वाच्या गोष्टी सांगू इच्छिते. पहिली गोष्ट ही की अक्षय्य तृतीयेला असं तर होणार नाही की कुणीच सोनं चांदी किंवा मौल्यवान गोष्ट खरेदी करणार नाही. ज्याची ऐपत आहे ती व्यक्ती या दिवशी नक्कीच या गोष्टी खरेदी करेल. तर मग अशा व्यक्तींनी त्या गोष्टी घरी नेईपर्यंत आणि घरी नेल्यावर सुद्धा अतिशय व्यवस्थितपणे त्या ठेवाव्या, जेणेकरून कुणालाही त्याचा दुसऱ्याला पत्ता कळणार नाही की ही गोष्ट आपण कुठे ठेवलेली आहे, खास करून सोन्या चांदीच्या बाबतीत. कारण आजकाल आपल्याला सवय झालेली आहे, कोणतीही गोष्ट आपण जेव्हा घेतो तर तिचं प्रदर्शन करायला अजिबात विसरत नाही. म्हणजे सोशल मीडियावर आपण लगेच पोस्ट करून बसतो की ही ही गोष्ट माझ्याकडे आज ॲड झाली आणि आपल्याला अपेक्षा असते त्यातून मिळणाऱ्या शुभेच्छांची, कॉंग्रॅच्युलेशन्सची. पण सोशल मीडियावर काही ठिकाणी जिथे फक्त आपलेच कॉन्टॅक्ट्स आहेत, जसं की आपले नातेवाईक असतील, आपला मित्रपरिवार असेल, तर त्या लोकांनी बघितलं तर काही अडचण नाही. पण काही ठिकाणी आपल्याला असेही लोक फॉलो करतात की जे पूर्णपणे अनोळखी आहेत आणि त्याचाच गैरफायदा घेत तुमच्यापर्यंत कोणी पोहोचलं किंवा काहींना आपल्या शेजारच्या पाजारच्या व्यक्तींचा सुद्धा अंदाज असतो की आपल्याला मिळालेला शेजार पाजार हा किती विश्वासू आहे किंवा कशा पद्धतीचे लोक आहेत. त्यामुळे प्रत्येकच गोष्ट तुम्ही दाखवून मग वापरली पाहिजे असं काही नाहीये, तर त्या गोष्टी तुम्ही व्यवस्थितपणे सांभाळा, जेणेकरून त्या हरवल्या म्हणजे धनहानीचं जे काही लक्षण आहे ते तुम्हाला जाणवणार नाही, तुमचा पैसाही व्यवस्थित राहील आणि तुम्ही घेतलेली व्य-, वस्तू तुम्ही ज्या कारणासाठी घेतलेली आहे तर तीही तुम्हाला त्या त्या वेळेस अगदी चांगल्या प्रकारे वापरता येईल. दुसरी गोष्ट ही की भलेही तुमच्यापैकी काही जणांनी सोनं चांदी घेतलं किंवा काहींनी आपलं पहिलंच आहे तेच या दिवशी पूजायचं ठरवलं, तरी पण घरी एकदा पूजा झाली की लगेचच त्या वस्तू उचलून ठेवा, काळजीपूर्वक त्या जिथे होत्या तिथे सेफ गेल्या पाहिजे. आणि दुसरी गोष्ट ही की तुम्ही वस्तू घेतली, सो सोन्या चांदीचे काही दागिने या दिवशी घेतले आणि काहींनी आपल्याकडे पहिलेच आहेत, चला तेच घालूया आणि मग सणाचं निमित्त निमित्त आहे आपण कुठेतरी बाहेर देवदर्शन करून येऊया किंवा या दिवशी दानधर्म करायलाही महत्त्व आहे, त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी जाताना सुद्धा तुमच्या व्य-, या ज्या वस्तू आहे त्या तुम्हाला व्यवस्थितपणे सांभाळायच्या आहे किंवा नाही घातलं तर तुम्हाला कुणी नाव नाही ठेवणार. आजकाल सोन्या चांदीलाही मागे पाडतील इतक्या चांगल्या चांगल्या प्रकारचे नकली दागिने मिळून जातात. विशेषतः गर्दीच्या ठिकाणी तुम्ही हवं तर तेच वापरा, पण जे काही सोनं चांदी आहे ते गहाळ होऊ नये म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. गर्दीच्या ठिकाणी, गोंगाटाच्या ठिकाणी किंवा जिथे खूपच जास्त माणसांची रेलचेल असते अशा ठिकाणी आपण आपलं मौल्यवान असं सोनं चांदी नाही घातलं तेच आपल्यासाठी चांगलं राहील. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट ही की अक्षय्य तृतीयेच्या दिवशी पूजास्थान म्हणजे आपलं देवघर असेल किंवा जिथे आपण खास करून देवी देवतांची पूजा मांडतो, त्याचबरोबर तिजोरी आणि पैशांची जागा अजिबात अस्वच्छ ठेवू नका. घराची नीट साफसफाई करा. या दिवशी तुम्ही साफसफाईसाठी गोमूत्र देखील वापरू शकता किंवा ज्यांच्याकडे गोमूत्र उपलब्ध नाहीये त्यांनी पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून ती जागा व्यवस्थित पुसून घेतली तरीही चालेल. कारण अस्वच्छ जागा किंवा अस्वच्छ घर हे नकारात्मकतेने भरलेले असते, ज्यामध्ये माता लक्ष्मी नाही पण तिची बहीण अलक्ष्मी वास करते.
हे आपल्याला टाळायचं असेल तर या गोष्टींची अवश्य काळजी घ्या की आपण आपलं संपूर्ण घर, पूजेची जागा, पूजाघर कसं स्वच्छ ठेवू. अक्षय्य तृतीयेच्या मुहूर्तावर चोरी, खोटं बोलणे, जुगार, भांडणं इत्यादी गैरकृत्यांपासून दूर राहा, कारण या दिवशी आपण जे काही करू तेच आपल्याला मिळेल. त्यामुळे करायचं तर चांगलं काम करा किंवा काहीच नाही जमलं तर शांत राहा, पण गैरकृत्य अजिबात करू नका. आपण गैरकृत्यांपासून जी पापं कमावतो ती आयुष्यभर आपल्या पाठीमागे असतात, अगदी खांबाप्रमाणे किंवा सावलीप्रमाणे. अक्षय्य तृतीयेच्या शुभमुहूर्तावर चोरी करणे, खोटे बोलणे, मद्यपान करणे किंवा कोणत्याही प्रकारचं व्यसन करणे, जुगार, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये वादावादी, भांडणं यासारखी गैरकृत्य करणं अतिशय चुकीचं आहे. कारण यामधून आपण पुण्य तर नाही पण पाप जरूर कमावू आणि ही पापं आयुष्यभर आपल्यासोबत राहतील. अक्षय्य तृतीयेचा दिवसच असा आहे की तो पुण्य कमावण्याचा आहे, त्यामुळे पुण्यच कमवा. आपण या दिवशी जे करू तेच आपल्यासोबत कायम राहतं, त्यामुळे चांगल्या गोष्टी करा आणि वाईट गोष्टींना मूठमाती द्या. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादींचं सेवन करू नये. तामसिक गोष्टींपासून दूर राहावं. या दिवशी आपल्या घरामध्ये शंख, कवड्या, श्रीयंत्र, कुबेर यंत्र, भगवान गणेश, श्रीहरी विष्णू यांचा आपल्या वाणीने, कृतीने अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपल्या घरी या दिवशी कुणी याचक आला, खास करून अन्न पाणी मागण्यासाठी आला तर त्याचा अपमान बिलकुल करू नका. आणि जिथे कोणी पैसे मागण्यासाठी म्हणून येत असेल तर तुम्हाला अगदी चांगल्या पद्धतीने त्यांना नकार देता येऊ शकतो, पण आपल्याला तिथे काही द्यायचं नसेल तर त्या व्यक्तींचा अजिबात अपमान करू नये. या दिवशी शक्य झालं तर जास्तीत जास्त फळांचं आणि पाण्याचं दान अवश्य करा. या सगळ्या गोष्टी माता लक्ष्मीलाही प्रिय आहे आणि आपल्या स्वतःलाही माहिती असतं की कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत, कोणत्या गोष्टी केल्याने आपल्याला पुण्य मिळू शकतं. वैशाख महिन्याला माधव मास म्हणून ओळखलं जातं, म्हणजेच काय, भगवान विष्णूंना समर्पित असणारा हा वैशाख महिना आहे. त्यामुळे रखरखत्या उन्हामध्ये तुम्ही जर पाण्याचं दान केलं तर नक्कीच तुमच्या पदरी कायमचं पुण्यच असेल. पापसुद्धा तुम्ही थोडंफार जे काही केलेलं असेल तेही या पुण्यकर्मामुळे निघून जाईल. तर या गोष्टी करायला अजिबात विसरू नका. अक्षय्य तृतीयेच्या दिवशी पूजा करताना माता लक्ष्मीला तुळशीची पानं अजिबात अर्पण करू नका. या दिवशी आपल्याला तुळशीची पानं तोडायची नसतात, त्यामुळे माता लक्ष्मीला या दिवशी तुळशीची पानं अर्पण करू नका. भगवान विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करायची असतील तर ती पानं तुम्ही आदल्या दिवशीच तोडून ठेवली तर चांगलं राहील, कारण जे काही सणवार असतात, विशेष तिथी असतात, त्या दिवशी आपण तुळशी मातेला कोणत्याही प्रकारची हानी पोहोचवू नये असं म्हटलं जातं. तसं पूजेमध्ये सुकलेली तुळशीची पानंही चालतात, पण आपल्याला असं वाटत असेल की अरे आपण एकदम फ्रेश दिसणारी, ताजी दिसणारी पानं पूजेमध्ये वापरू, तर आपण जी तोडलेली तुळशीची पानं असतात तर ती पेपरमध्ये ठेवायची, व्यवस्थितपणे गुंडाळून घ्यायची आणि नंतर एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून आपल्या फ्रीजमध्ये समजा मांसाहारी पदार्थ राहत नसतील तर आपण फ्रीजमध्ये एखाद्या कप्प्यात ती तुळशीची पानं ठेवू शकतो, दुसऱ्या दिवशी पूजा करताना वापरू शकतो. आता ज्यांच्या घरामध्ये नेहमीच मांसाहारी पदार्थ शिजतात किंवा फ्रीजमध्येही स्टोअर करून ठेवलेले राहत असतील तर मग अशांनी काय करायचं, ती तुळशीची पानं पाण्यामध्ये टाकून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी पूजा करताना वापरायची. तर असे बरेच पर्याय आहेत, ते आपण वापरू शकतो. यानंतर पुढची अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की अक्षय्य तृतीयेची पूजा कुणी करायची नाही. पूजा करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, तो कुणीही हिरावून घेऊ शकत नाही. पण नियमानुसार ज्यांच्या घरामध्ये या दिवशी सोयर असेल, म्हणजे तुमच्या घरामध्ये एखादं बाळ जन्माला आलेलं असेल तर याला आपण काय म्हणतो, सोयर. आणि सोयर जवळपास बारा दिवस पाळतात. आपल्या घरातीलच एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झालेला असेल किंवा आपल्या भाऊबंदांमधला आणि आपल्याला या काळामध्ये सूतक असेल तर अशांनी, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये यंदाच्या वर्षीच कुणाचा तरी मृत्यू झालेला आहे, म्हणजे आपल्याच घरातला आपला कोणीतरी व्यक्ती वारलेला आहे, त्याचं अजून वर्षश्राद्ध देखील झालेलं नाहीये, तर जोपर्यंत वर्षश्राद्ध होत नाही तोपर्यंत आपण आपल्या बाकी पितरांच्या नावाने सुद्धा उपास करू जेवू घालू शकत नाही किंवा त्यांचंही पूजन करू शकत नाही. पितृ श्राद्ध जेव्हा आपण करतो भाद्रपदामध्ये तेव्हाही हा नियम पाळला जातो. त्याच्यामुळे ज्यांच्या घरामध्ये यंदाच्या वर्षी एखाद्याचं निधन झालेलं असेल, वर्षश्राद्ध झालेलं नसेल अशांनी, त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये सोयर असेल अशांनी, सूतक असेल अशांनी अक्षय्य तृतीयेची पूजा अजिबात करायची नाहीये. त्याचबरोबर ज्यांच्या घरामध्ये सोयर अर्थात विटाळ असेल अशांनी आणि ज्यांच्या घरात या काळामध्ये सूतक पडलेलं असेल अशांनी सुद्धा अक्षय्य तृतीयेची पूजा अजिबात करू नये. आता विटाळ पडणं म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये जेव्हा नवीन बाळ जन्माला येतं तेव्हा त्याला सोयर किंवा विटाळ म्हटलं जातं. बारा दिवस हा विटाळ पाळला जातो, अर्थात आनंदाचे हे क्षण असतात नवीन बाळ जन्माला येणं म्हणजे. पण मग तरीही त्या काळामध्ये आपण देवपूजा यासाठी करत नाही, कारण जेव्हा माणसाकडे जास्तीत जास्त आनंदाचे क्षण असतात किंवा माणूस खूप सुखाचे क्षण जगत असतो आणि जेव्हा माणसाला खूप दुःखांचाही सामना करावा लागतो तेव्हा त्याला बऱ्याच गोष्टींचं भान राहत नाही. म्हणजे एकतर आनंदामध्ये माणूस जास्त वाहावत जातो किंवा दुःखामध्ये सुद्धा आपण काय करतोय किंवा काही करण्याची इच्छा तर राहत नाहीये, जे काही करतो तेही आपल्याकडून मनापासून होत नाही, त्यामुळे सोयर आणि सूतक पाळलं जातं. त्यामुळे भलेही आपल्याला सोयराच्या काळामध्ये देवी देवतांना नैवेद्य दाखवायचा नाहीये, पण मग तुम्हाला खाण्यासाठी म्हणून तुम्हाला या दिवशी काही गोडधोड करून खायचं असेल तर तुम्ही ते खाऊ शकता. पण सूतक अर्थात दुःखाचा तो काळ असतो, त्यामुळे नैवेद्यही नाही आणि आपल्या घरामध्ये या दिवशी काही गोडधोडही करू नये. आपण जो काही शोकाचा कालावधी आहे तो पूर्णपणे पाळायलाच हवा.
आता बघा, ज्यांच्या घरामध्ये मासिक पाळी आहे अशा स्त्रियांनी या दिवशी पूजा करायची की नाही किंवा नैवेद्य दाखवायचा की नाही हा मोठा प्रश्न असतो. मी मासिक पाळी आणि देवपूजा याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ केलेला आहे, माझ्या मते बऱ्याच जणींनी तो पाहिला असेल. पण मग जरी मी तुम्हाला ती माहिती सांगितली तर तरी पण त्याचा अर्थ असाच होणार नाही की प्रत्येकाच्या घरी ती माहिती योग्य मानली जाईल किंवा त्यानुसारच नियम पाळले जातील. प्रत्येकाचे आपले स्वतंत्र नियम असतात किंवा प्रत्येकजण आपापल्या घराण्याच्या चालीरीतीनुसार नियम पाळतो. आता समजा आपल्या घरातल्या एखाद्या स्त्रीने दाखवलं की असा असा व्हिडिओ आहे आणि त्यातून आम्ही ही माहिती ऐकली की मासिक पाळीमध्ये देवपूजा करायला काहीच अडचण नाही, पण समजा त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये काही वाद वगैरे होणार असतील की अरे तुम्ही काय सांगितलं पण आम्ही पहिल्यापासून असं पाळतो की मासिक पाळी असल्यावर आमच्याकडे देवपूजा होत नाही, तर मग उगीच सणावाराची काही भांडणं होऊ नये किंवा अशा प्रकारच्या गोष्टींना तुम्हाला सामोरं जावं लागू नये, त्यामुळे तुमच्या घरात जसे नियम असतील त्यानुसार तुम्ही पाळा. तुम्ही अगदीच एकट्या असाल की ठीक आहे मी आतापर्यंत हे नियम पाळत होते पण देवपूजा केली तरी पण चालते, मग मीही अक्षय्य तृतीया साजरी करू शकते, माझ्या घरात सुद्धा गोडधोड होईल, नैवेद्य दाखवला जाईल, तर तुम्ही अवश्य या दिवशी देवपूजा केली तरीही चालेल. बाकी तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्हाला त्या व्हिडिओतले नियम पटले, पण आपल्याच घरामध्ये काही जुन्या काळातली लोकं असतात त्यांना हे बऱ्याच वेळा नाही मान्य होत, मग तिथे आपण उगाच वाद घालण्यापेक्षा तुम्ही या दिवशी त्या देवपूजेच्या कार्यात सहभागी होऊ नका, बाकीच्यांना जे काही देवपूजेचं करायचं आहे ते करू द्या, म्हणजे तुम्हीही सुखी राहाल, आनंदात राहाल आणि घरचेही आनंदाने त्यांच्या नियमाप्रमाणे सणवार साजरा करू शकतील. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा भाग, करा केळीचं काय करायचं. बघा, मातीचा जो तांब्या असतो जो घरातल्या हयात नसलेल्या पुरुषाच्या नावाने पूजला जातो त्याला करा असं म्हटलं जातं. त्याचबरोबर केळी, केळी म्हणजे काय तर मातीची कळशी जी मातीच्या तांब्यापेक्षा आकाराने बरीच मोठी असते. मग आपल्या घरामध्ये समजा एखादे पती पत्नी वारलेले आहेत तर त्या दोघांच्याही नावाने ती करा आणि केळी एकावर एक ठेवून पूजली जाते. केळी आकाराने मोठी असते तर ती खाली ठेवतात, त्याच्यामध्येही पाणी भरतात, त्याच्यावर करा ठेवला जातो, त्यातही पाणी भरलं जातं आणि मग त्या कऱ्यावर वरती पाण्याचं फळ जसं की खरबूज, त्याचबरोबर भोपळा असेल किंवा आंबा असेल, या तीनही गोष्टींना पितृपूजनामध्ये अत्यंत महत्त्व आहे. खास करून अक्षय्य तृतीयेच्या दिवशी या फळांना किंवा भोपळा या भाजीला अतिशय महत्त्व असतं. भोपळा कोणता तर लाल भोपळा, या गोष्टींचं दानही केलं जातं. मग ही पूजा झाल्यानंतर या कऱ्याचं किंवा केळीचं काय करायचं तर काही भागांमध्ये अशी पद्धत आहे की त्या भांड्यांमध्ये भरलेल्या पाण्यासह ते मातीचे भांडे एखाद्या ब्राह्मणाला वगैरे किंवा गरजू व्यक्तीला दान केले जातात.
पण काही भागांमध्ये असं म्हटलं जातं की आमच्याकडे या गोष्टी नाही दान करत, तर मग आम्ही त्या कऱ्याचं किंवा केळीचं काय करायचं? बघा, मातीचा करा अर्थात छोटा असतो मातीचा तांब्या, तर त्याचा वापर तुम्ही दही वगैरे लावण्यासाठी करू शकतात. म्हणजे दही तुम्ही त्याच्यामध्ये जर ठेवलं तर एक्स्ट्राचं जे काही पाणी आहे ते बरोबर ते मातीचं भांडं शोषून घेईल आणि तुम्हाला खूप चांगलं असं दही त्यातून खाता येईल. त्याचबरोबर काही लोणचं वगैरे ठेवण्यासाठी म्हणून सुद्धा तुम्ही त्या मातीच्या छोट्या कऱ्याचा वापर करू शकता. अगदीच काही करायचं नसेल तर मग पाणी भरून तुम्ही एखाद्या झाडाखाली ते ठेवून द्या, जिथे खूप पक्षी येतात तर त्यांना पिण्यासाठी तो करा कामात येईल, पाण्याचा करा. किंवा थोडीफार माती जर तुम्ही भरली, पावसाळा लवकरच येईल, तर मग त्याच्यामध्ये माती भरून तुम्ही झाडंही लावू शकता. आणि जी मातीची केळी असते तर ती चांगली मोठी असते कळशीसारखी, तर मग बरेच जण पिण्याच्या पाण्यासाठी सुद्धा एक माठ म्हणून त्या केळीचा वापर करतात. ते तुम्हाला करायचं नसेल तर बागबगीचांच्या ठिकाणी किंवा जिथे खूप पक्षी वगैरे येतात अशा ठिकाणी तुम्ही ती मातीची कळशी पाणी भरून ठेवून द्या, जेणेकरून मुक्या जीवांना, मुक्या पक्ष्यांना, प्राण्यांना त्या पाण्याचा वापर होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला त्या कऱ्याचा आणि केळीचा वापर करता येतो. दान ज्यांच्याकडे होतं त्यांनी दान केलं तरीही चालेल. तर मंडळी, तुमच्याच आलेल्या प्रश्नांनुसार अक्षय्य तृतीयेची जी माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती ती मी या व्हिडिओद्वारे सांगितली. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, जेणेकरून सर्वांनाच याचा फायदा होईल. आणि असेच छान छान माहितीपूर्ण धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि अक्षय्य तृतीयेच्या सोन्यासारख्या सणाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.